याग सेवा संस्था अध्यक्ष सुभाष यादव यांचा वाढदिवस वृक्षारोपण करून साजरा. याग सेवा संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष सुभाष यादव यांचे वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण सप्ताह साजरा करण्यात येणार असून याची सुरुवात महादेव मंदिर एरवळे जुने गावठाण येथून सोमवारी झाली. संस्थेच्या माध्यमातून अगदी गोरगरीब लोकांना मदतीचा हात देणारे सुभाष यादव यांनी मागील वर्षी कुळे येथील अनाथ आश्रममधील मुलांना शालेय साहित्य तसेच जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य देऊन एक वेगळा उपक्रम बनवला होता राबवला होता. यावर्षी वेगळी संकल्पना म्हणून त्यांनी झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम हाती घेतला असून ग्रामस्थ यांच्या माध्यमातून त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. महादेव मंदिर येथे त्यांनी मानाचा श्रीफळ या नारळाचे झाड लावून शंभू महादेवाला जणू काही याग सेवा संस्थेच्या माध्यमातून अशीच लोकांची सेवा करत राहावी यासाठी प्रार्थना केली. यावेळी याग सेवा संस्थेचे संचालक जयप्रकाश परीट, भारतीय सैन्य दलातील सुमित यादव, ज्येष्ठ नागरिक संपतराव पाटील, कृष्णा कारखाना संचालक सयाजी यादव, अनिकेत काशीद, माजी उपसरपंच अशोक जाधव, भीमराव परीट आदी मान्यवर उपस्थित होते. गणेश ट्रेडर्सचे प्रोपायरेटर किशोर यादव यांची यावेळी मोलाची साथ मिळाली. याबद्दल सुभाष यादव यांनी त्यांचे आभार मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश चौधरी.